गोरेगाव तालुक्यातील सत्तर वर्षीय बुजुर्ग महिलांना श्रावण बाळ निराधार योजना अंतर्गत होणारा त्रास सहन पाच महिन्यापासून करावा लागत आहे. गोरेगाव तालुक्यातील बुजुर्गांना श्रावण बाळ निराधार योजना अंतर्गत होणाऱ्या त्रासाला जिल्हा परिषद सदस्य शैलेश नंदेश्वर यांचा विरोध. तहसील कार्यालयाचे व बँकेचे चकरा संपावेत म्हणून पुढाकार. गोरेगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील वयोवृद्ध महिलांना व पुरुषांना यांची संख्या ते अंदाजे तेरा हजार असून लाभार्थी असून पंचवीसशे यांना बँक आणि तहसील असून श्रावण बाळ निराधार योजना अंतर्गत लाभ घेण्यासाठी मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गेल्या पाच महिन्यापासून अनेक बुजुर्ग तहसील कार्यालय, बँका व आधार सेतू केंद्राचे वारंवार चकरा मारत आहेत. विशेषतः आधार लिंकिंग व खाते पडताळणीसाठी अडथळे निर्माण झाले आहेत, तर काही ठिकाणी आधार सेतू केंद्र बंद असल्याचे समोर आले आहे.
जसवंत हुक्के धनालाल.
काय समस्या आहे आजी?
पैसे नाही आले जी निराधारीचे.
निराधारची आहे. किती वेळेस आले तर तसे?
दोन तीन वेळा गेलो तर आता येतीनच म्हणतो.
हा कितवा चक्कर हो म्हटला?
तिसरा.
किती महिने झाले चकरा मारता?
झाले तीन चार महिने.
निलाम कटरे, राहणार बामणी, तहसील गोरेगाव, जिल्हा गोंदिया. माझ्या श्रावणबाळाचे पैसे पा बारा महिन्यापासून येत नाही. ते बी कचेरीमध्ये पाचशे वेळा आलो.
तर काय सांगता?
काय सांगतात ते येतीलच म्हणतात.
आमचे श्रावणबाळाचे पैसे पाचव्या महिन्यापासून अजूनही आले नाही. आम्ही कितीतरी चकरा मारत गेलो तरी पण येतील म्हणतात, पण अजूनही मिळाला नाही पैसा. किती त्रास करावा आमच्याशी बनते का कामधंदा? लाडले बहिणीच्या सुरू पण आमच्या बंद. मग आम्ही काय करावा? आम्हाला काम तरी द्या आहे ना.
आणि आम्ही जवान.
काय आमच्याशी बनते का कामधंदा? आमचे पैसे अगोदर सोडा, लाडल्या बहिणीच्या नंतर द्या त्यांना.
या प्रकरणामुळे वयोवृद्ध नागरिकांना मोठ्या मानसिक व शारीरिक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. पाच वर्षापासून लाभ मिळवणाऱ्या अनेक लाभार्थ्यांना यंदा नव्याने प्रक्रियेत अडकवले जात आहे. गोरेगाव तालुक्यात अतिदुर्गम व ग्रामीण भागातून येणाऱ्या या नागरिकांची अवस्था अतिशय हाल अपेष्टादायक झाली आहे. या समस्येची गंभीर दखल घेत जिल्हा परिषद सदस्य शैलेश नंदेश्वर यांनी पुढाकार घेतला असून त्यांनी संबंधित प्रशासनाला कठोर शब्दात सुनावले आहे. जिथे जावं लागले तिथे जाऊ, पण आमचा तालुक्यातील वृद्धांना अशा त्रासातून मुक्त करू, असे ठाम शब्दात त्यांनी सांगितले. वयोवृद्ध महिलांना चालता येत नाही, त्यांना अनेक वेळा तहसील व बँक चकरा मारावे लागतात, ते अत्यंत दुर्दैवी आहे. या पार्श्वभूमीवर शैलेश नंदेश्वर यांनी संबंधित खात्याकडे त्वरित तोडगा काढण्यासाठी मागणी केली असून गरज असल्यास जिल्हाधिकारी यांच्याकडे सुद्धा हा मुद्दा मांडणार असल्याचे स्पष्ट केले आहे. निर्धारित संजय गांधी श्रावणबाळ योजना अंतर्गत ग्रामीण भागातील महिला व पुरुष वर्ग यांना कोणत्याही प्रकारचा तहसील प्रशासन आणि बँकेकडून त्रास होणार नाही आणि संबंधित बँकेला पत्रव्यवहार पण करता येणार आहे.